नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार सातशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती फुलंब्री या ठिकाणी जास्तीचा दर आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जात आहे एच फोर मध्यम स्टेपल.